हार्दिक पंड्याच्या हातात ही ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते. Virat Kohli, रोहित शर्मा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात जल्लोषात त्यांचं स्वागत केलं गेलंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजयी परेडला सुरुवात झालेली आहे. जुन्या आठवणींना उजाळा मिळालेला आहे आणि पुन्हा एकदा ट्रॉफी उंचावत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ही ट्रॉफी जी आहे ती सगळ्या क्रिकेट प्रेमींना, क्रिकेटर जे आहेत ते दाखवतायत आणि आनंद जो आहे तो त्या पद्धतीनं क्रिकेट प्रेमी जे ते साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. घोषणाबाजी होते आणि या ठिकाणी इंडियाचा जयघोष देखील सुरू आहे आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. झी चोवीस तासवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. ट्रॉफी उंचावून खरं तर यावेळी मोठ्या प्रमाणात क्रिकेट प्रेमींना दाखवली जाते आणि स्वतः क्रिकेटर जे आहेत ते आनंद साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता Virat Kohli च्या हातात ही ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या आनंदाच्या वातावरणात आणि आता स्वतः क्रिकेटर देखील क्रिकेट प्रेमींचे फोटो काढतायत, या गर्दीचे फोटो काढतायत आणि स्वतः इतक्या मोठ्या आनंदात आपल्याला क्रिकेटर देखील इथं पाहायला मिळत आहेत. आणि या महत्वाचं म्हणजे की या प्रचंड मोठ्या गर्दीतून ही ओपन बस जी आहे ती वाट काढत सुरू आहे आणि स्वतः क्रिकेटर या गर्दीचा व्हिडिओ शूट करतायत आणि सगळ्यांना अभिवादन करत असल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. हीच ती झी चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह दृश्य त्या ठिकाणची आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि ट्रॉफी उंचावून अभिवादन जे ते केलं जातंय आणि क्रिकेट प्रेमी देखील यावेळी क्रिकेटर्सना जोरात जे ते आपल्याला पाहायला मिळतंय की घोषणा देऊन आणि जयघोष करून शुभेच्छा देताना दिसतायत, हात उंचावून त्यांना अभिवादन करताना दिसतायत आणि हीच ती अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक दृश्य आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत.
Zee चोवीस तास.